तर मित्रांनो, एक चांगली पाडी गेलेली आहे.
अहो, आम्हाला कळतंय, आम्ही
100,000 रुपये.
कितीला दिले? 1,00,100.
समोर लक्ष्मी घेतल्या मावशींना.
1,00,100.
एक शंभरला घेतल्या मावशी.
एक शंभरला
घ्या आमचं फोटो घ्या.
पाडी गेलेली आहे मित्रांनो.
येऊ दे, काय झाला येऊ दे.
तर मित्रांनो, सांगोलच्या बाजारात एकदम चांगल्या प्रतीची पाडी. पहिल्यावर आहे का? दात दाखवा एकदा इथं.
कसली घ्या की.
वा, दाताला दुशे मित्रांनो. ओके, पहिला रुपाडी, दाताला दुशे, सगळ्यात महत्वाचं. तुम्ही घेतली का? काय नाव आपलं?
कांतील गाडवे.
कांतीलाल गाडवे.
गाडवे. हा, मोहोळ.
आपल्याकडे पहिल्या काय किती त्याला?
11 आहे त्या.
11 आहे आणि ही 12वी. वा, चांगला आहे. दूध धंद्यापासून आता तुम्हाला पैसे किती मिळतात महिन्याला?
महिने मिळते, पण जरा 25% राहते तर 25% जाते, 50% जाते.
असू द्या, पण पहिल्यापेक्षा बरं आहे ना?
आता बरं आहे.
हा.
अजून जरा वाढा पाहिजे भाव ना.
वाढतेला आता थोडं थोडं चालू आहे.
भाव कमी व्हायला पाहिजे, सुगराचा भाव कमी व्हायला पाहिजे.
हा.
मका येऊन बी तेवढाच भाव आहे, तर मका जास्त असतील तेवढाच भाव होतो.
बरोबर.
बरोबर आहे.
तर मित्रांनो, ह्या मावशींनी ही गाय घेतलेली आहे मित्रांनो आणि दुधाच्या माध्यमातून पहिल्या 11 गायी इथे त्यांच्याकडं आणि ही 12वी आहे.
दोन दात आहे, दोन.
बघितले?
दोन दात आहे.
ही 12वी आहे मित्रांनो. टायमिंग किती आहे?
आता 9 तारखेला दिवस संपते तिचा, वरचा दिवस आहे 9 तारखेला.
वरचे दिवस म्हणजे 10-15 दिवस आहे. 10 ते 15 दिवस आणखी यायला टायमिंग आहे. 1,00,100 रुपयाला ही गाय दिलेली आहे मित्रांनो. आणखी 10 ते 15 दिवस टायमिंग आहे. आणखी कास थोडी मोठी करणार आहे मित्रांनो. गायची जर तुम्ही पाठीमागचा जर चौक बघितला तर एकदम अशी ठेवण कोरीव बांधा आहे मित्रांनो. त्याचबरोबर वडा वडा जाऊ द्या पुढे. गायची चाल बघा तुम्ही, कसल्याही प्रकारे पायात काय काही अडचण नाहीये. बस.
ए बाबा, झालं की आता काय बस आता. फिरवून एखादा खडा बिडा लागेल.
आणि मित्रांनो, एक नंबर पाडी खरेदी झालेली आहे या पाडीची 1,00,100 रुपयाला. अवघ्या 1,00,100 रुपयाला या पाडीची विक्री झालेली आहे.